नमस्कार मित्रांनो, GK study चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुन्हा एकदा GMC भरती मिरज सांगली ह्या सुटल्या आहे मित्रांनो. ही पोस्ट बघू शकता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज सांगली यामध्ये आहे. ही जाहिरात सुटली आहे मित्रांनो. ग्रुप डीच्या सर्व पोस्ट आहे. आपण पात्रता, शिक्षण, अजून वेतन यामध्ये काय काय लागणार आहे सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. बघू शकता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, बघू शकता शिपाई पदे आहे. शिपाईच्या एकूण बघू शकता 6 पदे आहे. यामध्ये आपल्याला वेतन बघू शकता S1 सगळीकडे लागू आहे, कारण ही पोस्ट ग्रुप डीची आहे. बघू शकता आपल्याला वेतन 15,000 ते 47,600 या दरम्यान मिळणार आहे. म्हणजे इन हँड आपल्याला पेमेंट 25,000 ते 27,000च्या दरम्यान आपल्याला पडणार आहे मित्रांनो. त्यानुसारच बघू शकता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज यामध्ये ही पोस्ट बघू शकता, शिपाई कक्षसेवक यामध्ये पोस्ट आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली यामध्ये बघू शकता कक्षसेवकच्या एकूण 51 पोस्ट आहे. पहारेकरीच्या बघू शकता 13 पोस्ट आहे. शिपाईच्या एकूण 10 पोस्ट आहे. आपण पात्रतेनुसार ह्या पोस्ट बघू शकता, कारण क्षयकिरण सेवक यासाठी का डिप्लोमा थोडासा लागणार आहे, कारण 90% पदे ही 10वी आहे, बाकीचे पदे थोडीशी ट्रेडनुसार आहे मित्रांनो. त्यानुसार आपण हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. बघू शकता बरं, आरोग्य शिक्षण पथक तासगाव यामध्ये शिपायाच्या एकूण 1 जागा आहे. प्रयोगशाळा परिचय एकूण 1 जागा आहे, एकूण 8 जागा आहे मित्रांनो यामध्ये. त्यानंतर बघू शकता मित्रांनो, एकूण टोटल पोस्ट बघू शकता, या सर्व 4 विभागात मिळून एकूण बघू शकता पोस्ट आहे 263 जागांसाठी पोस्ट आहे मित्रांनो. यासाठी आपण पात्रता आहात, कारण ह्या सर्व पोस्टसाठी 10वी बेसवरच आहे. ग्रुप डीच्या सर्व पोस्ट आहे. बघू शकता हे लिहिले आहे ग्रुप डी वर्ग डच्या पोस्ट आहे. यामध्ये आपण हा फॉर्म भरू शकता. आपली 10वी झाली असेल तर हा आपण पात्र आहात हा फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो. त्यानंतर बघू शकता या पोस्टसाठी काय काय पात्र आहात, काय काय लागणार आहे. त्यानंतर बघू शकता पात्रता बघू शकता, आपण भारतीय नागरिकत्व आहात असायला पाहिजे. वयोमर्यादा बघू शकता, आपण 18 ते 38 दरम्यान ओपनसाठी असेल वय असेल तर आपण हा फॉर्म भरू शकतो. जर आपल्याला मागासवर्गीय दुसरं आरक्षण असेल तर 43 वर्षापर्यंत आपण हा फॉर्म भरू शकतो मित्रांनो. खुल्या वर्गासाठी बघू शकता किती वय आहे, 18 ते 8, कमीत कमी 18 पाहिजे, जास्तीत जास्त 38 पाहिजे. या दरम्यान आपलं वय असेल तर आपण हा फॉर्म भरू शकतो. परीक्षा स्वरूप बघू शकता काय असणार आहे मित्रांनो. मराठी आपल्याला असणार आहे 25 क्वेश्चन 50 गुणांसाठी, इंग्लिश असणार आहे 25 क्वेश्चन 50 गुणांसाठी, सामान्य असणार आहे 25 क्वेश्चन 50 गुणांसाठी आणि बौद्धिक चाचणी व अंकगणित असणार आहे 25 क्वेश्चन 50 गुणांसाठी. एकूण 100 गुणांचा पेपर आहे, 100 प्रश्न आहे मित्रांनो आणि 200 गुणांचा पेपर होणार आहे. आपल्याला कालावधी बघू शकता 2 तास कालावधी आहे. ही टेस्ट आपल्याला कम्प्युटरवर होणार आहे मित्रांनो. एका प्रश्नासाठी 2 गुण असणार आहे आणि ह्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नसतं मित्रांनो. त्यामुळे आपण 100च्यापैकी 100 प्रश्न सोडवले तरीही चालतात, कारण एकही मार्क कमी होणार नाही, कारण 1/4 पद्धत नाही निगेटिव्हची. त्यानंतर बघू शकता, हा फॉर्म भरण्यासाठी आपल्याला शुल्क किती लागणार आहे, फी लागणार आहे मित्रांनो. खुल्या वर्गात असाल तर आपल्याला 1000 रुपये लागणार आहे आणि मागासवर्गीय असाल तर 900 रुपये ही फी दिली आहे मित्रांनो. ही फी आपल्याला परत मिळत नाही, रिफंड हे मिळत नाही यांनी असे तपशील दिला आहे. आपण फॉर्म केव्हा भरू शकता बघू शकता. जाहिरात प्रसिद्ध 22/8/2025 रोजी झाले आहे आणि ऑनलाईन फॉर्म म्हणजे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी आज म्हणजे दिनांक 14/9/2025 पासून चालू झाला आहे. ते 4/10/2025 पर्यंत हा फॉर्म आपण भरू शकता मित्रांनो. त्यानुसार आपण त्यानंतर बघू शकता, परीक्षेच्या 10 दिवस आधी आपल्याला हॉल तिकीट उपलब्ध होणार आहे, ही माहिती यांनी दिली आहे. आपण सविस्तर पद बघूया. आपल्या कास्टनुसार आपल्या ओपनसाठी किती जागा आहे यानुसार आपण हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. आपल्या कास्टनुसार ही बघू शकता, ही आपली कास्ट आहे एकूण. आपली कास्टनुसार आपण जागा बघू शकता. आरक्षण दिलं आहे, सर्वसामान्य आरक्षण आहे मित्रांनो, समान आरक्षण आहे मित्रांनो. यासाठी महिलांसाठी 30% माजी सैनिक 15%, यानुसार आपण आरक्षणानुसार हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. आपण कोणत्या पोस्टसाठी किती जागा आहे यामध्ये सर्व दिलं आहे. कक्षसेवकच्या एकूण जास्त जागा आहे मित्रांनो, ही कारण कक्षसेवकला एकूण जास्त जागा आहे मित्रांनो. त्यानुसार हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. एकूण ही पोस्ट 10वी बेसवर असल्यामुळे हा फॉर्म आपण आवर्जून भरा मित्रांनो, कारण शासकीय नोकरी आहे मित्रांनो ही. त्यानुसार आपल्या सरकारीमध्ये काम करण्याचा अनुभव बनेल आणि शासकीय कर्मचारी असल्यामुळे आपल्या लय ठिकाणी फायदा पण होऊ शकतो मित्रांनो. त्यानुसार हा आपण फॉर्म भरू शकतो आणि ही मिरज सांगली या जिल्ह्यामध्ये पोस्ट आहे मित्रांनो. त्यामुळे ग्रामीण भागातील मुलांनी आवर्जून हा फॉर्म भरू शकता. बघू शकता, आपल्या कास्टनुसार आपण हा फॉर्म भरू शकता, किती जागा आहे त्यानुसार मित्रांनो फॉर्म भरू शकता. ही 10वी एकूण पोस्ट आहे मित्रांनो. जर आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.